नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार ना मिठावर मिरची भाजायची. तर ह्या मिठावर मिरची भाजून काय बनते पहा. अगदी जबरदस्त तोंडाला चव आणणारी ही रेसिपी आहे. अगदी सहज सोपी पद्धत आणि एवढी तोंडाला चव येते ना या रेसिपी पाहून आणि खाल्ल्यावर तर फारच उत्तम. तर तुम्ही नक्कीच पहा. मिठात मिरची तव्यावर भाजवायची, लोखंडी तव्यावरती पण कशा पद्धतीने भाजणार आहे, काय करणार आहे, कुठल्या मिरच्या वापरणार आहे आणि त्याचं काय होणार आहे, तो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. खूप अप्रतिम व्हिडिओ आहे, खूप तोंडाला चव आणणारी खरंच मिरची आहे ही. तर इथं मी मिरच्या घेतलेल्या आहे, जवळजवळ दीडशे ग्रॅम मिरची आहे माझ्याकडे आणि मी तवा ठेवलेला आहे लोखंडी गॅसवरती.
तवा तापाय ठेवलेला आहे. तर हे मीठ आहे ना, बऱ्याच वेळा मी वापरते, परत बरणी भरून.
मैत्रिणींनो, सहज होणारा रेसिपी आहे. आता हे मीठ घेतलेलं आहे मी.
तर आज मी टाकणार आहे याच्यामध्ये.
मीठ हे असं ना बऱ्याच वेळा मी वापरत असते मीठ. तर हे मी वा मीठ कितीतरी वेळा वापरते, म्हणजे असं एकदा घातलं का बऱ्याच वेळा. आता हे पहिलं वापरलेलं आहे, ते जरा कचरा बिचरा आहे, तर हे पहिलं वापरलेलं मीठ आहे ते घेतलेलं आहे मी.
वापरलेलंच आहे म्हणून त्याच्यात कचरा वगैरे.
तर आता हे मी जरा पांगवून घेते थोडंसं, चालतंय ते जरा क त्याच्यात काही पडलेलं असतं किंवा काय आपण भाजतो किंवा करतो रेसिपी, त्याच्यात मी मीठ ठेवण्यासाठी तर असं वापर करते मी.
मीठ आता थोडं बरबरून
तर हातात मिठात मी मी मिरच्या भाजणार आहे आणि त्याच्यापासून अगदी खरंच तुम्ही म्हणसाल काय हे बनवले म्हणून.
असं फरक पडलं ना.
आता ह्या मिरच्या घेते संपूर्ण पहा, त्याची मी दांडे असतात ना पा पाठीमागची, ते त्याच्या दांड्या मागच्या त्या तोडून टाकणार आहे. ह्या मिरच्या बिलकुल तिखट नाही आहे मैत्रिणींनो, अगदी सहज होणारी रेसिपी आहे. आणि खरंच तुम्हाला ही कुठे तुम्ही प्रवासाला जा, कुठे घेऊन जाऊ शकता अशी बनणार आहे ही रेसिपी. किंवा तुम्ही जेवणाबरोबर ताटाची शोभा वाढवणारी म्हणतात ना, ती रेसिपी आहे. किंवा तोंडाला कोणी आजारी पडलं, तोंडाला चव नाही, चला जेवण जात नाही, तर ही रेसिपी बनवून दिली खायला तर त्याचं आजार तर पळूनच जाणार, पण तोंडाची चव पण वाढवणार. अशा पद्धतीने जर बनवलं तुम्ही तर अगदी सोपी आहे आणि पुराण्या जमान्यातली ही रेसिपी आहे, आत्ताची नाही. पहिली काळात आजी पणजीच्या वेळेची रेसिपी आहे ही. तर त्यावेळेस करायची ही लोकं, तर खूप अप्रतिम टेस्ट असायची त्या रेसिपींना, खूप त्याच्यात विटॅमिन भरलेलं असायचं. तर ही जवळजवळ अशा पद्धतीने बुडतच चालली होती ही रेसिपी, पण आता परत यायला लागलेली आहे. तर इथे बघा, मिठात मी छान भाजते, छान अशी त्याला ता डाग पडले पाहिजे मिरच्यांवर. तर हे बघा, मी भाजून घेते असं मस्त वरती खाली त्यांच्यावर मीठ टाकायचं, बाहेर काढायचं, मीठ टाकायचं, परत वरती टाकायचं, असं करूनच आता डाग पडायला लागलेले आहेत त्याच्यावर. हे पहा, आहे ना, डाग पडायला लागले. चांगली दोन मिनटं तरी भाजून घ्यायची. गॅस फास्टच आहे माझा, स्लो नाही आहे. तर छान मीठ तापलं ना ते का मग चांगला चटका बसतो त्याला, मिठाचा चटका बसला पाहिजे मेन. आणि लोखंडी तव्यावर कुठं आयर्न भेटतं आहे आपल्याला हो, कुठे हल्ली सगळं सगळं स्टील आणि हेच चाललेलं आहे. त्याच्यामुळे ते कोटींवाली सगळ्या वस्तू भांडी भेटतात हल्ली, त्याच वस्तूंमध्ये जेवण चालले, त्याच्यामुळं लोखंड सगळं गेलेलं आहे. तर माझ्याकडे आहेत अशा वस्तू काय काय, तर तळण्यासाठी कढई आहे किंवा हे भाकरी करण्यासाठी किंवा असं काही आपल्याला रेसिपी बनवायची झाली त्याच्यासाठी मी ठेवलेल्याच आहेत, का की आपल्याला लागतातच, तेवढंच आयर्न भेटतं आपल्याला. म्हणून आपल्याला शरीरासाठी चांगलं असेल ना त्याचाच उपयोग करते मी कायम, तेच तुम्हाला दाखवत असते, आपल्याला उपयोगी पडणार आहे ते, कुठल्या बी रेसिपी दाखवत नाही. ते छान असं भाजून घेतलेलं आहे पहा. ते हे लोखंडी तव्यावर मस्त भाजून त्याच्यात मिठामध्ये चव वाढणार आहे आणखीन. हे बघा अशी छान भाजून घेतल्यावर आता मी थंड झालं का बाजूला काढून घेते ह्याला सर्व. हे झालेलेच आहेत आता, हे एक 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 बाजूला मी काढून घेते, का की गरम आहेत अजून भरपूर. जास्त वेळ ठेवलं तर जास्त करपून जाईल, मीठ खूप गरम असतं ना, म्हणून जास्त वेळ नाही ठेवायचं, लगेच काढायचं. ते बघा बऱ्यापैकी झालेले आहेत माझ्या काढून. हे बघा आता हे लसूण आहे ना तो पण टाकते मिठातच, छान असा भाजून घेते मिठात. गरम मीठ आहे ना त्याच्यातच भाजून घेते. अगदी खमंगपणा सुटला आहे त्या मिठा ह्याचा मिठाचा आणि त्या लसणाचा सुगंध सुटला आहे एकदम छान. तुम्हाला सर्दी बिर्दी झाली असली ना ती पण गायब होईल लसणाने. कान दुखत असला तरी लसणाने गायब होईल अशा मिठात भाजलेल्या लसणाने जर खाल्ली तर. म्हणजे प बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणाऱ्या ह्या वस्तू आहेत आपण मिठात भाजतोय ते. तर मस्त भाजले आता मी ह्या चाळणीतूनच काढून घेते. हे बघा असं केलं ना लगेच मीठ पडतं खाली आणि लसूण राहतं वरती. अगदी पटपट. काही काही टिप्स आहेत पहा मैत्रिणींनो, सहज होणाऱ्या आणि छान. तर बंद केलं होता मी, परत चालू करते थोडासा. हे बघा तर हे बऱ्यापैकी झालेले आहे आपला मस्त भाजून पाहिलं. आता हे शेंगदाणे आहेत ना हे पण मी भाजून घेणार आहे मिठातच. पहा म्हणजे प्रत्येक गोष्ट मी मिठात भाजलेली आहे, लक्षात ठेवा.
त्याच्यामुळं आपल्या रेसिपीला चव तर भरपूर येणारच. आणि तव्यावर भाजलेली आहे, भरपूर चव येणार आहे. हे संपूर्ण पहा व्हिडिओ, अगदी छोटा व्हिडिओ, जास्त मोठा पण नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ पहा मात्र आणि बनवा, चुकू नका. आणि खरंच आपल्या गृहिणीचं कर्तव्यच आहे, आपल्या गृहिणीला म्हणजे एक मायाच आहे, एक उत्पन्न होती की आपल्या घरातल्या माणसाला खायला घालायचं. आणि कसं मा माणसाचं कसं आपल्या म्हणतात ना, पहिलं पोटाकडून जायचं असतं. प्रेम पैदा करायचं असलं घरामध मधलं ना, तर पहिलं पोटाकडून जायचं असतं. पोटाला शांत केली तर घरात सर्वांनाच शांत होतं. म्हणून रेसिपी बनवायला शिका, जेवण बनवायला शिका, आलं पाहिजे. भले तुमच्याकडं टाईम नसला किंवा ठेवली बाई कामाला घरामध्ये, नाही टाईम आपल्याला, पण कधीतरी सुट्टीच्या दिवशी जेवण बनवायलाच पाहिजे. आणि आपल्या घरातल्या माणसांना, मुलांना किंवा मिस्टरांना किंवा आपल्या नातेवाईक आपली घरात असतील त्यांना, आपल्या फॅमिलीला कसं खुश ठेवायचं तर पोटाकडूनच ठेवायचं असतं. आणि चांगलं चांगलं पदार्थ, विटॅमिनवाले पदार्थ खायला घालायचे असतात. तर हे बघा, आता मी हे बरेचसे वस जिन्नस आपण केलेले आहेत, मिठातच भाजलेले आहेत या मिरच्या पण, पण हे जराशा तोडून घेणार आहे मी, का की मिक्सरमध्ये काढायचे आपल्याला. मग ते मिक्सरमध्ये मोठ्या मोठ्या मिरच्या असल्या ना अडकतात, इकडून तिकडे तिकडून इकडे असे अडकत राहतात. थोडेसे तुकडे केले ना पटकन होतात. तर पहा आता मी करते, जरा जरा तुकडे करायचे थोडे थोडे. आणि हे आता मी मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मला या रेसिपी हे सर्व मिरच्या आणि लसूण, शेंगदाणे हे सर्व काय काय घालणार आहे ना ते काढणार आहे मी फिरवून. जास्त नाही फिरवायचं, थोडंसं फिरवायचं, बंद करायचं चालू करायचं, बंद करायचं चालू करायचं, ह्याला जास्त नाही करायचं. आता जर समजा माझ्याकडे ठेचायचं का ते असतं ना खलबदा लोक ह्याचा दगडाचा असतं ना खलबदा किंवा लोखंडाचा असतं, मी खलबदा टेचलं असतं तरी चाललं असतं. तर तुमच्याकडे असला खलबदा तर खलबदा तर टेचू शकता. आता मी हे बघा अशा पद्धतीने जाड जाड वाटलेल्या आहे मिरच्या बघा, या अशा जाड वाटून घ्यायच्या, जास्त बारीक बिलकुल करायचं नाही आपल्याला, जाड जाडच करायचं. आता मी उरलेलं आहे ना आपल्या जिन्नस बघा कसं केलेलं आहे. मी ह्याला फिरवून ह्याचे शेंगदाण्याचे साल काढायचं म्हटलं होतं, पण मी एवढं काही काढणार नाही का की त्याच्यात पण जीवनसत्व आहे, थोडंसं काढते, जास्त नाही काढणार, थोडंच काढलेलं आहे. आता हे मी बाजूला करते आणि हे भांडं घेते आधी, नंतर मग तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याच भांड्यात टाकलं शेंगदाणे एवढं जाड करून घ्यायचं, पाहिलं, असंच जाड करून घ्यायचं. त्याच्यात का टाकायचं त्या ठेच्यामध्ये, तो ठेचा काढलेला आहे ना आपण, त्याच्यात टाकायचं. आता पुढे परत काय राहिलेलं आहे आपलं, मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याला मिक्स करायचं, छान एकजीव करायचा, असं एकसंघ झालं पाहिजे मिक्स, एकदम इकडे तिकडे जरा पण नाही राहिलं पाहिजे, त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे मस्त. आता आपण हे सर्व भाजलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला काही परत तव्यावर टाकायची जरूर नाही. मस्त फे एकजीव झालेला आहे. आणि आणि हा ठेचा आपण कधी पण खाऊ शकतो,
द्यायचा तडका. तडका झालेला आहे.
ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही. आठ दिवस पंधरा दिवस आरामशीर राहतो हा, मस्त होत राहतोय, त्याच्यामुळे कसलंच टेन्शन नाही.
ताक पण.
हा तर राहणारच नाही आमच्याकडे, तर राहतच नाही. असं काही असलं ना सर्वांनाच आवडतं. तर एक पळीभर तेल घालणार आहे मी, पाहता आपल्याला तडका द्यायचा आहे त्याला. ही पळीभर तेल घातलेलं आहे मी आणि जिरं टाकायचं त्याच्यात, एक चमचा भरून चांगलं जिरं टाकायचं पहा, आणि एक चमचा भरून सफेद तीळ टाकायची आणि मग पहा तो तडका, आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची त्या तडक्यावर, आणि मग तो तडका पहा आणि ती ठेचा पहा आपला. मीठ पण घातलेलं आहे, लसूण पण घातलेलं आहे, शेंगदाणे घातलेले आहे, मिरच्या घातलेल्या आहे. आता हा राहिला तडका. हा तडका एवढा असा वरून मस्त ओतायचा, तुम्हाला काय सांगू, अगदी मस्त तोंडाला पाणी सुटतं ते तडका ओततानीच, वाटतं कधी खावं मिरच्या. पहा आता जरा तडका होऊन द्यायचा आणि मग असं ओतायचं वरून. इकडे घेते जरा थोडंसं आणि हा तडका दिला ओतून. वा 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 मस्त तडका. तुम्हाला आवाज नसून आला पण एवढा जबरदस्त आवाज आलेला आहे ह्या तडक्याचा. आणि हे सर्व मिक्स करायचं मग आता. आता ह्याला फोडणी म्हणजे काहीच करायचं नाही, ह्याला अशीच ठेवायची. ह्याचा ह्याला पण पाण्याचा गुंज पण लावला नाही, जरा बी पाणी वापरला नाही किंवा काहीच नाही, म्हणून ह्याला बरेच दिवस टिकणार हा. तुम्ही असं डब्बा भरून मोठा ठेवला ना तरी चालेल, बरेच दिवस हा टिकणार. तर हा तर काय राहणारच नाही आहे. लसणाची थोडा मोठा कांदा राहिला होता म्हणून मी काढून ठेवला.
म्हणजे वाटताना कधी राहतो कान्याकोपऱ्यात एखादा, म्हणून तो अख्खाच कांदा होता म्हणून मी काढून ठेवला आहे. बघा झालेला आहे आपला तडका मस्त. मैत्रिणींनो, आवडलं रेसिपी माझी तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. फार छान छान रेसिपी मी दाखवत असते, पाहत राहा तुम्ही. अगदी सहज सोप्या पद्धतीने होतात रेसिपी आणि त्या तुम्हाला दाखवत असते. नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहून पाठवा कुठून पाहताय, तडका आवडला का माझा. आणि मसाला माझा आलेला आहे, तुम्हाला घ्यायचा असला तर स्क्रीनवर नंबरवरती दिलेला आहे, घेऊ शकता. बिना केमिकल मसाला आहे तो आणि भरपूर सारे चुलीवर भाजलेले मसाले आहेत, कुठलाही मसाला घेऊ शकता. आणि मसाले तर घ्याच तुम्ही, पण हा तडका कसा झाला आहे आणि हा मसाला का ठेचा कसा झाला ते सांगा.